जिल्हा परिषद शाळा दिघी या ठिकाणी तालुकास्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद. बाभुळगाव तालुकास्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवात जिल्हा परिषद गव्हळा शाळेने मारली बाजी. विज्ञान नाट्य महोत्सवातून विद्यार्थ्यांनी दिला स्वच्छतेचा संदेश. प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर व राष्ट्रीय विज्ञान नाट्य महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत बाभुळगाव तालुकास्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवाचे आयोजन दिनांक सात ऑगस्टला जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दिघी या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून श्री प्रशांत मस्के विस्तार अधिकारी, अध्यक्ष गटशिक्षण अधिकारी श्री गणेश मैंघणे आणि प्रमुख पाहुणे मंगेश देशपांडे गटशिक्षण अधिकारी नेर, मुख्याध्यापक सीमा मुनगिनवार, उमेश बुटले, केंद्रप्रमुख विलास काळे, विजय गुल्हाणे प्रामुख्याने उपस्थित होते. या नाट्य महोत्सवात बाभुळगाव तालुक्यातील विविध शाळांनी सहभाग नोंदवून आपल्या कलाकृतीचे दर्शन घडवले. विज्ञान नाट्योत्सवामध्ये विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विज्ञान नाटिकेचे परीक्षण विषय साधन व्यक्ती रेखा भगत, सारिका ठाकरे, दीपाली दीक्षित यांनी वस्तुनिष्ठपणे केले आहे. यामध्ये जिल्हा परिषद उच्च प्राथमिक गळव्हा या शाळेने प्रथम क्रमांक आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा राणी अमरावती यांनी द्वितीय क्रमांक अर्थात प्रोत्साहनपर प्राप्त केला आहे. मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन सुनीता नगराळे, प्रास्ताविक रेखा भगत आणि आभार प्रदर्शन अर्चना चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, कर्मचारी आणि तालुक्यातील शिक्षकांनी विशेष सहकार्य केले. प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.